नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला rajbet वेबसाईटवर super andar bahar वर बेट लावणे किती सहज आणि सोपे आहे हे दाखवणार आहे. महत्त्वाचे म्हणजे रजिस्ट्रेशन आणि डिपॉझिट केल्यानंतर बेट्स आपोआप उपलब्ध होतील. rajbet ही भारतातील सर्वात नवीन आणि सर्वात रोमांचक गेम असलेली पहिली जुगार साईट आहे. आजचा गेम हा सर्वात लोकप्रिय खेळांपैकी एक प्रकार आहे, तो म्हणजे लाईव्ह खेळ. लाईव्ह डीलर गेम्स हे रुले, पोकर किंवा ब्लॅकजॅकसारखे क्लासिक टेबल गेम आहेत, परंतु तुम्ही संगणक विरुद्ध खेळत नाही तर खऱ्या व्यक्तीविरुद्ध खेळत आहात. खरा क्रुपियर तुम्हाला कार्ड देतो, बॉल फेकतो, तुमची बेट लावतो आणि तुम्ही थेट प्रसारणाद्वारे त्याच्या कृतींचे अनुसरण करता. super andar bahar हा सुपर लोकप्रिय गेम उदाहरण म्हणून वापरताना मी तुम्हाला या प्रकारच्या गेममध्ये बेट कशी लावायची, कोणते बेट पर्याय आणि परिणाम आहेत ते दाखवतो. आपल्याला हा गेम साईटच्या मुख्य पृष्ठावर सापडतो किंवा शोध बारचा वापर करा. आपल्या आधी वेगवेगळ्या नावांसह 9 गेम टेबल दिसतील. super andar bahar निवडा आणि गेममध्ये प्रवेश करा. स्क्रीनवर डीलरच्या समोर आपल्याला 2 संघांसाठी खेळण्याच्या जागा दिसेल, andar bahar ब्लू फील्ड आणि रेड फील्ड. हे मुख्य बेट क्षेत्र आहे जिथे आपण एका संघाच्या विजयावर पैज लावतो. तळाशी चिप्स परिणाम निवडा आणि ज्या संघावर बेट लावू इच्छितो त्या संघाच्या फील्डवर क्लिक करा. एका क्लिकने निवडलेल्या फील्डवर तुमच्या पसंतीची एक चिप ठेवली जाते. प्रत्येक अतिरिक्त प्रेस. मुख्य फील्ड अंतर्गत येथे बेटसाठी वेगवेगळे विभाग आहेत. टेबलवरील कार्डच्या संख्येवर जे संघांपैकी एक जिंकण्यापूर्वी बाहेर पडते. चिप परिणाम निवडा आणि संख्यांच्या श्रेणीसह फील्डवर क्लिक करा. अनेक फील्ड खेळू शकता. आपण चुकून चुकीच्या फील्डवर चिप लावल्यास किंवा नियोजित वेळेपेक्षा जास्त वेळा क्लिक केल्यास आपण उलट बाणावर क्लिक करून आपली पैज रद्द करू शकतो. सर्व चिप्सच्या शेवटी या गेममध्ये आपण विजेत्याचा विचार न करता केवळ संघाच्या विजयावर किंवा फक्त पत्त्यांच्या संख्येवर बेट लावू शकतो आणि एकाच वेळी आपण संघाच्या विजयावर आणि नकाशाच्या संख्येवर पैज लावू शकतो. आपण बेट कसे लावायचे याच्या काही मूलभूत उदाहरणांचे विश्लेषण केले आहे. वेगवेगळ्या प्रोव्हायडर्समध्ये बटनांच्या स्थानांमध्ये थोडा फरक आहे, परंतु ऑपरेशनचे तत्व जतन केले जाते. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अद्याप प्रश्न असल्यास समर्थन सेवा आठवड्याचे 24 तास उपलब्ध आहे. तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि तपशीलवार माहिती मिळवू शकता. ऑपरेटरशी चॅट सुरू करण्यासाठी कसले क्लिक करायचे ते दाखवतो. अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या प्रिय मित्रांना शुभेच्छा. श्रीमंत होण्यासाठी rajbet हे उत्तम ठिकाण आहे.